नमस्कार सर्वांना, आम्ही जाऊबाई या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर आम्ही खूप दिवसापासून शॉर्ट व्हिडिओ आणि ब्लॉग बनवत नव्हतो. त्याचं कारण असं होतं की स्नेहाताई गेल्या होत्या माहेरी, त्यानंतर त्या रक्षाबंधन दिवशी आल्या, तेव्हापासून काय आम्हाला बनवायला जमलं नाही, त्याच्यामुळे आम्ही आज ब्लॉग बनवतोय. तर कंटिन्यू करा. तर आज आम्ही इकडे आलो होतो मागे शेतामध्ये आमच्या. तर बघा आम्ही आता हे कंपाऊंड केलंय आणि कंपाऊंडचं काम पण पूर्ण झालंय. आणि जेसीबी आली होती सर्व साफसफाई करायला, तेव्हा आमचं सगळं गार्डन सगळं गेलं मोडून. तर आम्ही बरेचसे झाडं वाचवले, जेवढे वाचवता येतील तेवढे. चल तुम्हाला आम्ही दाखवतो.
आता आम्ही तुम्हाला आम्ही आता सध्या कोणते कोणते झाडे आहे आमच्या परिसरामध्ये ते दाखवणार आहे तुम्हाला. चला तर मग बघूया.
हे बघा आमचं शेवग्याचं झाड किती मोठं झालंय आता. एक दोन वेळा ते मोडून गेलं होतं, तरी पण ते आलं परत, फुटलं आणि छान मोठं झालंय. आज वातावरण पण मस्त झालंय, ढगाळ असं, पाऊस येण्याची पण शक्यता आहे. पक्षी कसे येत आहे बघा ना ते खायला, एक एक पक्षी येत आहे.
हा, तिथे आपण ते टाकतो ना दाणे त्यांना. आता हे पूर्ण साफ करायचंच आहे आम्हाला तसं.
बरं बिचारा.
आणि काय खूप जोरात पाऊस येऊन गेला दोन दिवसामुळे, त्यामुळं काहीच करता आलं नाही आम्हाला. हे बघा आमचे झाड आहे, तुम्हाला दाखवलेच आहे मागच्या ब्लॉगमध्ये. चला आता आपण बघूया आम्ही कोणते कोणते झाडं ठेवलेत आता. हे शमीचं झाड आहे, ते आमच्या दारासमोर होतं आधी, आता आम्ही इथे आणून ठेवलं, मोकळी जागा झाली आहे. तर इथे आता आम्ही सगळे जे झेंडूचे छोटे छोटे रोपं आले होते हे सर्व इथे लावून दिले. काही जास्वंदाचं काड्या आणून आम्ही खोचल्या आहेत. त्यानंतर हे गिलक्याचं वेल आलेलं आहे हा मोठा असा. त्यानंतर इथे सगळे जिथे जेवढे झाड होते ना आमच्या दारासमोरचे ते सर्व आम्ही आता इथे आणून ठेवले. आता खूप छान वाटतंय इथे, असं एकदम छान फ्रेश वाटतंय. आणि हे बघा इथे आमची कोरफड किती मोठी झाली आहे. आता त्याला इथे वरती फुल पण आले, कळ्या खूप मोठी झाले. तर काही झाडं आम्ही इथे आणून ठेवली सध्या. अजून आम्ही सर्व साफ केल्यावर अजून छान करणार आहे, पण सध्या आम्ही असं ठेवलंय
सर्व झाड आम्ही व्यवस्थित लावून देऊ मग.
ते.
अरेच नाही तर मी कुठेतरी कर्दळीची फुलं पण लय छान बघितली, आपण कर्दळी पण लावू हा.
हो हो चालेल.
तिकडे वावरात लावून देतो मग नंतर.
हा फुल हो.
त्याला फुलं खूप भारी येतात कर्दळीला.
हे पहा जास्वंदाला आता कळी आली आहे,
खूप कळ्या आल्या बापरे. हे बघा इकडे पण आल्या कळ्या.
खूप आलेत. हा बरेचसे आले याला खूप
मुंग्या कसं काय आता काय माहिती याच्यावर.
ते झाडांना. हे बघा असं लावलंय आम्ही.
इकडे याचे फुलं सगळे गळून गेले वाटतं बरं का, पक्क येत नाही ते झाड.
हा हा त्याचा सीझन सीझन अजून नसेल थोडा.
हम्म
ही तुळस बघा आमची किती मोठी झाली छान
हे बाकीचे सगळे इकडेच ठेवले आम्ही सध्याला झाड.
सध्याला. हा जे वाचवायचा प्रयत्न केला आम्ही जसं जसं जमेल तसं.
हे चाफ्याचं होतं.
हे बघा, हे नवीन लावलंय. हे बघ, आलं तर बरे, फुटायला पाहिजे.
हा, हे त्याला पण फुलं आले छान. हा हा हे बघा, हे निळा गोकर्ण आम्ही दारात लावलाय, चांगलं असतं म्हणून. आता आम्ही स्वयंपाक करायला आलोय. तर आज आम्ही छोलेची भाजी करणार आहे. तर इथे पाणी उकळत ठेवलंय, तर छोलेची भाजी, छोले शिजवायचे त्यामध्ये. तर बघा सर्व मसाले टाकून घेतले, तेजपत्ता ते सर्व टाकले. आता छोले टाकणार आहे.
तुम्ही छोले टाका, तर मी पीठ मळून घेते.
हो हो चालेल, भाजीची तयारी करून घे.
त्यांचं बरे करायचे का भटुरे करायचे? काय करायचं?
चपाती हा
चपातीच करायचे ना? मला वाटलं भटुरे.
आपण लावून देते.
नवीन आपण कधी घेतलंच नव्हतं ना.
हा, तू पीठ घे म्हणून आता मी भाजीची तयारी करते.
हम्म भाजीच तयारी करा. पीठ भाजी भिजूस तर भाजी होऊन जाईल.
हो,
मग मी बघा ना काय घेतलंय.
ते तुझं झालं का पीठ म्हणून मी इकडनं करून.
हो हो, तेलाचं द्या बरं मला.
आता शिट्टी होत आहेत छोल्याच्या आणि इथं पीठ पण भिजून झालेलं आहे.
बरं आहे ना, उलट पातळच बरं आहे. आणि हे पीठ पण लई छान आहे.
छान सॉफ्ट होतं एकदम.
हम्म
अजून एक शिट्टी झाली का मग बंद करू.
हो,
थोडं
कांदे भरपूर घेतले त्या दिवशी पण कांदे भरपूर घेतले होते. मला जास्त होते म्हटलं होतं, पण चांगलं आहे.
त्या दिवशी सगळं तसंच आहे.
हम्म.
ते सुकं
हम्म, खूपच ठेवते पप्पांना कुकर लावायला थोडा त्रासच देतो पण है ना,
लय डेंजर होतं तुम्हाला माहिती.
तरी खोबरं बारीक
हा बरोबर.
खोबऱ्याचा कसं तवंग येतो माहिती ना.
हम्म.
आता कुकरची वाफ निघली आहे, बघू आता छोले शिजले का. असे शिजले आता हे मौसूद मस्त शिजले.
भाजीचा मसाला आता चांगला परतला आहे. आता त्यामध्ये छोले टाकू. बघा छान लाल लाल झाले. चांगलं तेल सुटोस तर परतली भाजी. आता त्यात छोले टाकून घेतोय. बघा छोले टाकले इथं. तयार झाली आता छोलेची. बघा किती छान दिसते. आता आमचा सर्व स्वयंपाक वगैरे झाला, सर्व आवरलं होतं. तोपर्यंत मावशी आल्या. तर मावशींना रक्षाबंधनला दिवशी जमलं नव्हतं मावशीला, कारण हे पण नाशिकला आले होते मला घेण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी प्रतीक्षा ते सुद्धा बीडला गेले होते. त्यामुळं मग मावशींचं रक्षाबंधन आज होतं, तर मावशी आल्या होत्या त्यासाठी. तर आता छान प्रकारे सर्वांना ओवाळायला मावशीने राखी बांधली. आमचं जेवण वगैरे झालं सर्वांचं. आता आई पण काकांना राखी बांधतायत.
आवाज आवाज घेतला, आवाज आला, लागलाच नाही.
तसं ते भाऊबीज दिवसापर्यंत चालतं ना.
हम्म.
तर असा होता हा आजचा आमचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.